गर्ल आहे, हे काय केलं? हे गर्ल सारखं केलं ना. ज्यांना गार्डनिंगचा शौक आहे, आवड आहे, ते रिलेट करतात हे सगळं. आणि अगोदरच जर काही असं हरत असेल तर मग मनाला आपल्याला वाईट वाटतं की नाही. हॅलो, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मी पण मजेत. मी भाविका तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपला या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता गणपती बाप्पा गेलेत आणि सगळं डेकोरेशन मला काढायचं आहे आज आणि काही छोटी मोठी कामं पण करायचे आहेत. तर सकाळचे जेवण वगैरे, यांचे टिफिन जे काही असतं रेग्युलर, जे तुमच्यासोबत मी शेअर करतच राहते शॉर्टमध्ये. सकाळी ब्लॉग व्हिडिओ नाही करू शकत कारण खूप घाई असते. पूर्णाचे स्कूल, तिचा वेगळा टिफिन, यांचा वेगळा टिफिन, पूर्ण अजून लेखराचं सगळं, मग त्याच्या डिमांड पूर्ण करावे लागतात, त्याला अटेन्शन द्यावं लागतं परत परत, तो लहान आहे म्हणून. तर असं असतं म्हणून जास्त सकाळचं शूट करत नाही. तर आता दुपारपासून मी ह्या ब्लॉगला सुरुवात करत आहे. तर बघूया पुढे काय काय होतं, तर कंटिन्यू करत राहाल ब्लॉग. चला मग, आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. सुरुवात करूया. गणपती बाप्पाच्या पुढे ह्या ज्या मी प्लेट ठेवलेल्या होत्या हळदी कुंकूच्या, आणि एक प्लेटमध्ये मी नैवेद्याची प्लेट ठेवायची. तर बघा, लेखराज साहेबांनी याच्यातल्या ज्या वाट्या आहेत त्या बाहेर फेकून दिल्या विंडोच्या बाहेर. आणि गणपतीचे 5 दिवस पण त्याचं असंच चालू राहायचं काही ना काही. तर बघ, इथं पत्र्यावर ठेवलेली आहे ती दिसत असेल तुम्हाला. आणि बाकीच्या तर मग खाली गेल्या, इथं गॅलरीमध्ये बाल्कनी आहे दुसऱ्यांची, त्याच्यात गेल्या असतील असं वाटतं, नाही तर मग डायरेक्ट पुढे पडले असतील खाली ग्राउंडला. तर मला ते बघायला जावं लागेल, कारण की अजून तर पहिल्याच वेळेस त्याचा वापर झालेला आहे आणि किती छान आहे ना प्लेट. तर त्यासाठी हो हो चल. तर असं आहे नटखटचं काम. तू फेकल्या ना वाट्या, ह्याच्यातल्या वाट्या फेकल्या ना तू जय जयचं. चला आता आपण खाली जाऊ घ्यायला. चला चला, तर मग मी आता खाली जाते आणि ते घेऊन येते. हो चला खाली जाते. हा हो, खालच्यांच्या बाल्कनीमधून ही एक वाटी आणली आहे आणि आता याच्याने ही गॅलरीची जी वाटी आहे, याच्या पत्र्यावरची जी वाटी आहे तिला काढ. सो वाट्या मी काढल्या 2.
तर कसं तरी तार वगैरे करून ॲडजस्ट करून दोन वाट्या भेटल्या. एक गॅलरीमध्ये पडलेली होती, ते दुसऱ्यांच्या गॅलरीमध्ये खालच्या फ्लोअरवाल्यांचा, आणि एक होती पत्र्यावर, ती तारला असं जॉईन करून करून काढली. आणि एक तर घरातच होती. आता एक कुठं गेली ती काही माहीत नाही, ग्राउंड फ्लोअरला जाऊन बघावं लागेल. पण असं तीन तर भेटल्या. बघा कसं आहे, आपण घेतलेलं वस्तूचं जर चांगला वापर होण्या अगोदरच जर काही असं हरत असेल तर मग मनाला आपल्याला वाईट वाटतं की नाही की चला आपण घेतलं आणि काही वापरच झाला नाही. कारण हळदी कुंकूसाठी खास मी घेतलेले आहेत आणि त्याच्याशिवाय मग ते अपूर्ण अपूर्ण वाटेल, नुसती प्लेटच राहील. तर त्यामुळे मग असं असं आहे. तू पायाला दाखव, नेलपेंट लावली तू, स्केच पेनची नेलपेंट लावली, दाखव. हां गर्ल आहे, हे काय केलं? हे गर्ल सारखं केलं ना? काय केलं? आय शॅडो लावला तू स्केच पेनचा? ओके ओके, लावायचं ना? चला माशाबेर लावायचं का? माशाबेर लावायचं. तर याचं काही ना काही असं उचापतीपणा चालूच असतो. काम करता करता मला परत जावं लागतं आणि ते काम राहतंच बाजूला. तर हे जे शेल्फ आहे हे मी घासत होती आणि हे मी स्वतः बनवलेलं आहे. किचनच्या ट्रॉल्या तयार केल्या तेव्हा असं तुकडे उरलेले होते, तर त्यांना जोडून जोडून सनमायका वगैरे सगळं मी चिटकवलेलं आहे. सगळं फेविकॉल वगैरे मागवून हार्डवेअरच्या शॉपवरनं करवत वगैरे आणलं आणि सगळं असं व्यवस्थित मस्त बनवलेलं आहे. आणि भरपूर गोष्टी आहे ज्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअरच करेल. तर याला क्लीन करून कुठं ठेवते ते मी तुम्हाला दाखवणार पुढेच. त्याच्यानंतर मग मी जेवण करून घेतलं. तर मी पत्ताकोबी राईस बनवलेला होता, म्हणजे पत्ताकोबी भात बनवलेला होता जेवायला, आणि सोबत दही, कांदा आणि थोडंसं कुसमरं असं घेतलेलं होतं. तर लेकराचं तर दिवसभर इकडचं तिकडचं हे काढ ते काढ, हा पसारा तो पसारा, खूप मला म्हणजे त्याला अटेन्शन द्यावंच लागतं आणि हातातले काम सोडा आणि त्याच्या मागे लागा असं राहतं. आता फायनली तो झोपला आहे आणि त्याचा सगळा पसारा किती आहे तो तुम्हाला दाखवतेच मी. तर बघा, साहेब इथं मस्त निवांत झोपले आहेत. काय काय मांडून ठेवलेलं आहे. एवढा सर्व पसारा. आणि हे कपडे मी काढून ठेवलेले आहेत, ज्याच्यात बेडशीट्स वगैरे कपडे सगळे आहेत. बेडशीट्स पण मला रोजच्याच काढावे लागतात, म्हणजे सारखं सारखं त्याचं काही ना काही काही ना काही सांडून चालूच असतं. आणि आता बाप्पा होते मग तेव्हा हळदी कुंकू हे तर त्याचं रोजचंच सांडायचं राहायचं आणि रोजचेच बेडशीट.
2-2 3-3 बेडशीट दिवसात निघायच्या, एवढं चालायचं. पण ठीक आहे, मशीन होतं, पण तरीही पावसामुळे जागा राहत नाही कपडे वाळायला. किती कपडे टाकणार रोजचे, त्याचे स्वतःचेच कपडे पण पाणी पाणी खेळतो, ओला होतो, असं चालू असतं त्याचं. आता तो झोपला आहे, तेवढ्या वेळात मी आता पटापट कामं करून घेते जे मला करून घ्यायचे आहेत. जसं की हे साफ करायचं आहे, झाडांना पाणी पण टाकायचं आहे. 2 दिवसापासून पाऊस काही येतच नाही आहे आणि म्हणून झाडांना गरज आहे पाण्याची. तर बघा असं कोरडे झालेली आहे माती वगैरे असं. एक गंमत सांगते मी तुम्हाला, म्हणजे मी काय केलं ते, म्हणजे जे गार्डनर आहेत, ज्यांना गार्डनिंगचा शौक आहे, आवड आहे, ते रिलेट करतात हे सगळं. तर मी गेली होती 8-10 दिवसापूर्वी, 8-10-15 दिवस झाले असतील. तर मी सदाफुली जे असते त्याचे प्लांट्स आणले होते 2, जे की हे आहेत. हे जे आहेत सदाफुलीचे, खूप सुंदर कलर होता त्याचा. हे आता सध्या मावून गेलेले आहे. हे बघा, हे फ्रेश आहे. हे खूप दिवस झाले यांना, म्हणून ते आता एकदम हे झालेत. तर झालं काय, तर मी ते प्लांट्स घ्यायला गेली आणि एक बेबी सनरोज म्हणून हँगिंग प्लांट्स असतं आणि त्याला छोटे छोटे फुलं लागतात. तर ते फुलं इतके छोटे छोटे असतात डार्क पिंक कलरमध्ये. तर मी पण एक व्लॉगमध्येच बघितलं होतं की या त्याचं नाव आहे बेबी सनरोज असं. आणि ते नर्सरीमध्ये त्याचा पहिले पण मी कधीच बघितलेलं नव्हतं, पण जेव्हा मी त्या ब्लॉगमध्ये बघितलं आणि त्याच्यानंतर जेव्हा गेली नर्सरीमध्ये ते सदाफुलीचे प्लांट्स घेण्यासाठीच खास गेली होती मी, आणि तिथं मला ते दिसलं. तर पाऊस असल्यामुळे ना हँगिंग प्लांट्सच्या फांद्या खाली तुटतात, असं 2 फांद्या तुटली, 2-3 असतील तुटलेल्या आणि खाली पडलेल्या होत्या त्या, आणि त्यांना मुळा पण होत्या छोटे छोटे फुटलेल्या जमिनीमध्ये, जसं ते ग्रो होत होतं. मग मी नर्सरीवाल्या दादांना म्हटलं की हे खालीच पडलेलं आहे, तर मग मी हे घेऊन घेते फ्रीमध्ये. म्हणजे असं फ्रीमध्ये घ्यायचं काम, म्हणजे फांदी असो का काही असो, मला तर फार आवडतं. छोट्या फांदींपासून एका झाडापासून त्याचे 2-3 झाडं बनवायला असं मला फार आवडतं आणि तसंच मी केलेलं पण आहे. आता हेच बघा, हे जे आहे ना हँगिंग, हे एकदम ते नर्सरीमधूनच मी 1-2 फांदी आणलेली होती, 1-2च एवढीशी फांदी आणलेल्या होत्या आणि त्याच्याचपासून एवढे झाले, भरपूर आहेत अजून तिकडच्या गॅलरीमध्ये पण आहेतच. तर असं केलेलं मग. तर ते कोणतं प्लांट्स आहे जे मी बेबी सनरोज म्हणत आहे ते, तर ते आहे हे.
तर life of piya mommy याचे ब्लॉग जे बघत असणार तर त्यांना माहिती असेल, तर ती बोललेली याचं नाव की याला म्हणतात बेबी सनरोज. आणि तेव्हा मी जेव्हा गेली तर मला तिथं असंही दिसल्या फांद्या आणि हे महाग पण होतं, म्हणून म्हटलं चला खाली पडलेल्या फांद्या आहेत त्यांनाच घेऊन जाते. आणि मोस्टली मी जेवढ्या पण फांद्या आणते ते जगतातच, म्हणून म्हटलं चला घेते, आणि खरंच जगलं आणि फुलं पण आले.
म्हणजे मला प्लांट्स खूपच आवडतात, म्हणून मी कुठून ना कुठून छोट्या चिंध्या काणी असो, म्हणजे चिंदी म्हणू शकतो, छोटे छोटे फांदे असतील तरी ते मी लावते.
त्यानंतर साहेबांचा इथं पसारा केलेला होता तो सगळा उचलून ठेवून दिला. आणि हो, हे उचललेलं आहे ना, तो उठल्याबरोबर अजून परत ते सगळे सांडून सगळा पसारा करेल. दिवसभर माझं हे असं चालूच असतं, पण ते ठेवायचं कशाला असं करून मग मी परत अजून सगळं भरून ठेवते. तो परत त्याचं काम चालू ठेवतो, मी माझं काम चालू ठेवते, असं आहे. हा टमाटर होता ना, मी तुम्हाला दाखवणार होती आणि दाखवता दाखवताच माझ्याकडनं तो तुटला. म्हटलं चला कच्चा टमाटा आता संध्याकाळी मला बनवायचा आहे सोयाबीन चिली, त्याच्यात टाकून देईल. आणि झाडांनाही पाणी टाकून घेतलं. तर 2-3 दिवस झाले ऊन होतं आणि त्याच्यामुळे लगेच माती पण वाळून जाते, कारण की पूर्व दिशेलाच गॅलरी आहे माझी आणि पूर्व आणि उत्तर दिशा असं गॅलरी आहे, त्यामुळे. तर बघा इथं पण जास्वंदाचे जे फुलं आहेत ना, इतके सुंदर सुंदर येतात ना, 4-4 5-5 फुलं तर येतातच. कळ्या बघू शकतात तुम्ही किती कळ्या पण आलेल्या आहेत. आणि याला मी काय केलेलं होतं, 2 महिन्या अगोदर फक्त शेण असतं ना, कोरडं शेण, ते टाकलेलं होतं. आणि डेलीचे माझं कंपोस्ट मी असं बनवत राहते, 2-2 3-3 महिन्याने टाकते मी ते, काही खूप लवकर लवकर टाकत नाही. मागे मी टाकलेलं आणि ते तुमच्यासोबतही शेअर केलेलं आहे, जे किचनचं वेस्ट असतं त्याच्यापासून बनवलेलं. आणि अगदी 1-2 फांदी हे जे पुदिन्याची असते, आपण जेव्हा विकत आणतो तो पुदिना, तो पाण्यात ठेवून त्याला मुळा येतात ना, तेच मी असं लावून ठेवल्या होत्या. आणि पावसाळ्यात पटकन तो ग्रो पण झाला. पावसाळ्यात कोणतेही झाडं लवकर ग्रो होतात, कारण पावसाळ्याच्या पाण्यामध्ये नायट्रोजन असतं म्हणून. आणि हा आहे गणेशवेल, ज्याचे फुलांची सुरुवात आत्ता झालेली आहे. फुलं आत्ता येतील, दिवाळीपर्यंत खूप भरगच्च फुलं येतात, अख्खी पूर्ण जाळी ही फुलांनी भरून जाते, मस्त दिसतात. छोटे छोटे फुलं आणि भरपूर हिरवागार पाला. आणि ही आहे आपली सदाफुली आणि लहान साईजमध्ये आहे हे जे जास्वंद, याला रोजचे 5-5 6-6 फुलं लागलेले असतात. मोठ्या साईजमध्ये 2-2 3-3 आणि लहान साईजमध्ये 5-5 6-6 फुलं येतात. त्यानंतर मग मी आली, बाप्पांचं सगळं जे सजवलेलं होतं, डेकोरेशन केलेलं होतं, ते सगळं मला आवरायचं होतं. समया वगैरे सगळ्या जो जो सामान घासायचा आहे तो वेगळा ठेवते आणि सगळं सामान मग मी आता घासूनच घेणार आहे. घरात जे पितळाचे भांडे आहेत तेही मला सोबतच घासून घ्यायचे आहेत, कारण की आत्ता नवरात्र पण येईल आणि बघता बघता दिवाळी पण येऊन जाईल आणि बघू बघू करून कामं आवरले जातच नाही लेकरांमुळे. त्यामुळे मी आत्तापासूनच साफसफाईला सुरुवात करून देणार आहे. पितळाचे भांड्यांपासून सुरुवात करेल आणि मग नंतर हे जे आपले झेंडूंचे फुलांचे ज्या माळा आहेत, गार्लँड्स आहेत, ते सगळे तोरण वगैरे आहे, ते सगळं झटकून झटकून आता मी एका बॅगेमध्ये ठेवून देईल. तर एक स्पेशल बॅग केलेली असते माझी त्यासाठी. आणि हे जे टेबलला स्क्रू लावलेले होते ना, हे अगदी मस्त हलके हलके ठोकलं ना तरी त्याचं काम होतं आणि जास्त मोठे होलही पडत नाही. तर हे सगळे मी काढून घेते आणि एका डब्बीमध्ये भरून त्यालाही ठेवून देणार आहे. तर गणपती बाप्पाचा उत्साह येतात तेव्हा किती उत्साह असतो, किती आपण डेकोरेशन करतो, किती विचार करतो कसं करायचं, कसं छान दिसेल, पण काढायला मात्र अजिबात वेळ लागत नाही. 10 मिनिटात सरसर काढून मोकळे होऊन जातो. आता हे सगळे कपडे वगैरे सगळं जे देवालाच मी वापरते तर ते सगळं ठेवून देईल.
जे डाग पडलेले आहेत त्यांना धुवून ठेवेल आणि जे चांगले आहेत ते असंच ठेवेल. जसं भिंतीला लावलेले त्याला काही डाग पडलेले नव्हते आणि जे बाप्पांना बसवलेलं होतं तर ते आसन वगैरे ते सगळं धुवून ठेवावं लागेल. आणि हे गार्लँड्स आहे ना, हे मी डीमार्टमधनं घेतलेले होते, तर हे 200 रुपयाला होते. दिसायला खूप सुंदर आणि याच्याजवळ व्हाईट कलरचे आहेत ना गार्लँड्स त्याचं आणि याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं. मला तर खूपच आवडले होते. आणि हे ऑनलाईन मी घेतलेले आहेत व्हाईट कलरचे, 5चा जो सेट आहे तर ते पण 250 270पर्यंत असं आहे. आणि ही जी प्लेट आहे जी तुम्हाला मी सांगितलेली लेकरांनी वाटे फेकल्या होत्या ह्या, तर ही 120ला जोडी होती, म्हणजे 60-65ला एक असं होतं. आणि ही आहे पूर्णाची नर्सरीची बॅग, म्हणजे 10 वर्ष झाले पूर्णाची पहिली स्कूल बॅग आहे ही. 10 वर्ष झाले जेव्हा नर्सरी झाली तिची तर ती बॅगचा वापर झाला नाही, कारण स्कूल बदलते, मग पुस्तकं वाढतात, पुढे पुढे वर्ष वाढत जातात तसं तसं, आणि मग बॅग पण बदलत जातात, लहान बॅग मोठी बॅग असं होत जाते. तर ही बॅग मी असं हे वस्तू ठेवायला वापरते आणि खूप छान त्याचा उपयोगही होतो, सगळे मस्त त्याच्यात मावून जातात आणि शोधाशोधही होत नाही. अशा 2 बॅगा केलेल्या आहेत आणि या दोघंही तिच्या नर्सरीच्याच आहेत. ही डफल बॅग आहे ज्याच्यामध्ये ते कुठं पिकनिकला गेलेले तेव्हा त्यांना भेटलेली होती, पाण्याची बॉटल वगैरे असं ठेवण्यासाठी. आणि हे सगळे स्क्रू मी जमा करून एका डब्बीमध्ये ठेवेल आणि ही डब्बी पण या बॅगेतच ठेवते. म्हणजे कसं आहे, जेव्हाही आपल्याला डेकोरेशनचं काही काम राहिलं तेव्हा बाप्पाचं असो किंवा मग लक्ष्मीपूजनचं असो, काही असो, पटकन हे सगळं वस्तू काढता येतात. लाईटिंग वगैरे सगळं मी ह्या बॅगेतच ठेवेल. आणि ही झाली माझी सगळी पॅकिंग.
आता मला रात्रीच्या जेवणामध्ये बनवायची आहे खिचडी आणि सोयाबीन चिली. रोज बाप्पाच्या नैवेद्यामध्ये गोड छान छान काहीतरी बनतच राहायचं आणि ते मी तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे. आता काहीतरी चटपटीत खावंसं वाटतंय म्हणून म्हटलं सोयाबीन चिली बनवू. सुरुवातीला मंचुरियन बनवायचा विचार केलेला होता, पण पूर्णा म्हणते की सोयाबीन चिली बनवू आणि सोयाबीन चिली पटकन पण बनते. मंचुरियनला थोडं त्या भाज्या वगैरे सगळ्या कट करावे लागतात, नाहीतर मग मी मिक्सरमधून फिरवून घेते, बाकी किसून घेते. तर ठीक आहे, बनवते मी आणि थोडीफार रेसिपी तुमच्यासोबत शेअर पण करेन.
आणि हा जो शेल्फ मी दुपारी घासून ठेवला ना, याला पुसून हे सगळं सामान मी याच्यावर ठेवून दिलेलं आहे. कसं वाटतोय नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा. तर असं छान छान मस्त किचनमध्ये मी असं वस्तू ठेवत राहते आणि चेंज करत राहते 2-3 महिन्यात असं. आणि घर सजवण्यासाठी महाग महाग वस्तूच घ्यायला पाहिजे असं काही नाही आहे. सगळ्यात बेस्ट ऑप्शन प्लांट्स आहे घर सजवायला आणि ज्याचा मी वापर करते. तर खिचडी बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहे तांदूळ वगैरे धुवून टाकले. त्यानंतर मग सोयाबीन चिली बनवायची होती, तर सोयाबीन चिली बनवण्यासाठी मी साईडला सोयाबीन जे आहे ते पाण्यात उकळून घेतले होते. फक्त 5 मिनटं उकळायचं लगेच, किंवा मग भिजून ठेवलं तरी चालतं, पण उकळलेलं चांगलं असतं, आतपर्यंत ते चांगलं शिजूनही जातात. आणि मग त्यांना जे मसाले आपल्याला लावायचे असतात ते लावायचे असतात. तर मग ते गरम गरम होतं म्हणून मग त्याला गाळून घेतलं, थोडं थंड झालं. त्यानंतर मग हाताने पिळून पिळून सगळे मी ते पाणी त्याचं काढून टाकलेलं आहे. तर तुम्हाला व्यवस्थित दिसावं त्यासाठी मग मी आता तिकडच्या गॅसवर कुकर ठेवला आणि सिटी करून घेईल, 3 सिटी. तर रात्रीचा बेत मोस्टली आम्ही 2-2 3-3 दिवसांनी खिचडी बनवतच असतो. आणि त्यानंतर मग खिचडी पचायलाही हलकी असते, त्यासोबत हलकंफुलकं काहीतरी दुसरं पण असतंच. आता हे सोयाबीन जे आहे त्याचं पाणी काढून घेते मी. पहिले सुरुवातीला खूप गरम होतं म्हणून मग चमच्याने असं दाबून घेतलं. तर जास्त पाणी अजिबात राहू द्यायचं नाही, जितकं पाणी निघेल तितकं सगळं काढून घ्यायचं. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपण जेव्हा सोयाबीन ते तळतो ना तेव्हा व्यवस्थित पटकन तळली जाते, ओलावा राहत नाही आतमध्ये. इथं मी अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण तयार केलं होतं. अद्रक लसूण खूप टाकायचं, भरपूर टाकायचं. लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेतलं. आता कॉर्नफ्लोअर टाकलं मी 3-4 चमचा आणि 3-4 चमचा असा मैदा टाकायचा. तर लागता लागता जसं लागेल आपल्या कोटिंग चांगली व्हायला हवी. खूप जरी कमी जर कोटिंग झाली ना तर एकदम तेलकट बनतात हे सोयाबीन वडी, कारण ते पाण्यामध्ये भिजवलेले असतात ना, तर म्हणून पाण्यामध्ये आपण जेव्हा उकळतो तर त्याच्यासाठी व्यवस्थित कोटिंग व्हायला हवी. आणि थोडी कोथिंबीर टाकली. कांद्याची पात राहते तर कांद्याची पात टाकते मी, पण आता पात नाही आहे म्हणून मग चला म्हटलं. मग मोठ्या गॅसवर छान असं कुरकुरीत तळून घेतलं. आता उरलेलं तेल काढून घेतलं आणि लागणार तेवढंच राहू दिलेलं होतं. त्याच्यात पण भरपूर अद्रक लसूण पेस्ट आणि ही शिमला मिरची, कांदे, गाजर ते छान मोठ्या गॅसवर परतून घेतलं कुरकुरीत होईपर्यंत, असं म्हणजे क्रंच राहायला पाहिजे त्याच्यात. आणि मग सोय सॉस आणि रेड चिली सॉस टाकलं, चवीनुसार टाकायचं आणि मग पाणी टाकायचं. आता पाणी याच्यावर आपल्याला किती तुम्हाला ग्रेव्ही बनवायची त्यानुसार, म्हणजे सूप बनवायचं त्यानुसार टाकायचं. थोडंसं मीठ टाकायचं, कारण की सोय सॉस ना खारट असतं, त्यामुळे लागता लागताच मीठ टाकायचं, चव घेऊन घ्यायची. आणि कॉर्नफ्लोअरमध्ये 1-1.5 चमचा कॉर्नफ्लोअरमध्ये पाणी टाकून मी त्याचं ते बनवलेली होती स्लरी, ती टाकली. त्यानंतर छान उकळी आल्यावर मग आपण हे जे आहेत तळून ठेवलेले आपल्या सोयाबीन वडी ती टाकली. आणि टाकताच बरोबर मस्त पटकन गरमागरम सर्व करायचं. कांद्याची पात, पत्ताकोबी जे काय आहे ते, कारण कसं आहे क्रंच जो असतो त्याच्यामधला तो जायला नको म्हणून बघू आपण जेव्हा पण चायनीजची ऑर्डर देतो तेव्हा गरमागरमच बनवतात ते, त्याच्यासाठी. त्यानंतर मग आम्ही जेवण केलं आणि मग साफसूफ झालं सगळं किचन ओटा आणि भांडे घासून घेतले मी. तर असा होता माझा आजचा दिवस. थोडंसं बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येऊ शकतो, कारण की आज गणपती विसर्जन आहे, त्याच्यामुळे मग थोडेसे गाणे वगैरे असं चालतात. आता ही रात्र आहे म्हणून आता नाही आहे, पण सुरुवातीच्या जे व्हिडिओमध्ये आहे तर तुम्हाला थोडाफार आवाज येत असेल. चला मग, कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग आजचा? आवडला तर व्हिडिओखाली एक लाईक करा. अशाच डेली व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
असाच लेकराचा नटखटपणा आणि माझे काही स्टिचिंग, DIYs आणि डेलीचे जे काही माझी आहे रुटीन ते तुमच्यासोबत शेअर करत राहील. भेटते मी, तोपर्यंत धन्यवाद.